काय 18 महिन्यांचा तो हक्काचा पैसा आता व्याजासह तुमच्या खात्यात जमा होणार? सर्वोच्च न्यायालयाच्या त्या एका निर्णयाने सरकारची झोप उडवली आहे का? मित्रांनो, ज्या 18 महिन्यांच्या DA एरियरची आपण गेल्या 3 वर्षांपासून वाट पाहत होतो, त्याबद्दल आता दिल्लीच्या गोटातून अशी एक बातमी बाहेर आली आहे, जी ऐकून कदाचित तुमचा तुमच्या कानावर विश्वास बसणार नाही. पगारानुसार कुणाला 11,000 तर कुणाला थेट 2 लाख रुपये मिळणार. पण थांबा, हा पैसा मिळवण्यासाठी तुम्हाला एक महत्त्वाची अट पूर्ण करावी लागणार आहे. ती अट काय आहे आणि 2025मध्ये नक्की कोणत्या तारखेला ही रक्कम तुमच्या खात्यात क्रेडिट होणार, जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आज आपल्या चॅनलवर आपण या गुप्त अपडेटचा खुलासा करणार आहोत. मित्रांनो, ज्या 18 महिन्यांच्या DA एरियरची आपण गेल्या 3 वर्षांपासून वाट पाहत होतो, त्याबद्दल आता दिल्लीच्या गोटातून अशी एक बातमी बाहेर आली आहे, जी ऐकून कदाचित तुमचा तुमच्या कानावर विश्वास बसणार नाही. पगारानुसार कुणाला 11,000 तर कुणाला थेट 2 लाख रुपये मिळणार. पण थांबा, हा पैसा मिळवण्यासाठी तुम्हाला एक महत्त्वाची अट पूर्ण करावी लागणार आहे. ती अट काय आहे आणि 2025मध्ये नक्की कोणत्या तारखेला ही रक्कम तुमच्या खात्यात क्रेडिट होणार, जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आज आपल्या चॅनलवर आपण या गुप्त अपडेटचा खुलासा करणार आहोत. थकीत कालावधी आणि त्याची पार्श्वभूमी. 1 जानेवारी 2020 ते 30 जून 2021. केंद्र सरकारने 1 जानेवारी 2020 पासून ते 30 जून 2021 या कालावधीतील महागाई भत्ता DA आणि महागाई सवलत DR पूर्णपणे रोखून धरली होती. सामान्य परिस्थितीमध्ये सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार दरवर्षी जानेवारी आणि जुलै महिन्यात महागाईच्या आकडेवारीनुसार हा भत्ता वाढवला जातो. परंतु या 18 महिन्यांच्या काळात वाढीव भत्त्याचे तीन टप्पे आले होते, तरीही केंद्र सरकारने ते गोठवण्याचा निर्णय घेतला. याचा अर्थ असा की या 1.5 वर्षांच्या काळात कर्मचाऱ्यांनी जुन्याच दराने पगार आणि पेन्शन स्वीकारले. हे 18 महिने कर्मचाऱ्यांच्या आर्थिक नियोजनासाठी अत्यंत आव्हानात्मक ठरले, कारण एका बाजूला महागाई वाढत होती आणि दुसऱ्या बाजूला हक्काची पगारवाढ थांबलेली होती. आता 2025मध्ये या थकीत 18 महिन्यांचा हिशोब पूर्ण करून ती रक्कम व्याजासह किंवा किमान मूळ स्वरूपात परत मिळवण्यासाठी सर्व स्तरांतून मागणी होत आहे. हा काळ सरकारी इतिहासातला असा दुर्मिळ काळ ठरला, जिथे कर्मचाऱ्यांचा हक्काचा भत्ता 1.5 वर्षांसाठी पूर्णपणे स्थगित करण्यात आला होता. कोरोना काळातील स्थगितीचा निर्णय आणि त्यामागची कारणे. मार्च 2020मध्ये संपूर्ण जगात आणि भारतात कोरोना महामारीने थैमान घातले होते. या जागतिक संकटामुळे भारताची अर्थव्यवस्था पूर्णपणे ठप्प झाली होती. लॉकडाऊनमुळे उद्योगांचे उत्पादन थांबले होते, ज्यामुळे सरकारचा कर महसूल म्हणजे टॅक्स रेव्हेन्यू मोठ्या प्रमाणात घटला होता. अशा परिस्थितीत देशाला चालवण्यासाठी आणि आरोग्य सुविधांवर खर्च करण्यासाठी मोठ्या निधीची गरज होती.
सरकारने हा निधी उभा करण्यासाठी केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांचा 18 महिन्यांचा महागाई भत्ता गोठवण्याचा कठोर निर्णय घेतला. त्यावेळी देशाची गरज ओळखून सर्व कर्मचारी संघटनांनी आणि कर्मचाऱ्यांनी या निर्णयाला राष्ट्रहितासाठी मूक संमती दिली होती. मात्र आज जेव्हा भारतीय अर्थव्यवस्था जगात सर्वात वेगाने वाढणारी अर्थव्यवस्था ठरली आहे आणि सरकारचे जीएसटी संकलन विक्रमी पातळीवर पोहोचले आहे, तेव्हा कर्मचाऱ्यांचा हाच तर्क आहे की कठीण काळात आम्ही सरकारला साथ दिली, आता चांगले दिवस आल्यावर सरकारने आमची ही अमानत म्हणजे थकबाकी आम्हाला सन्मानाने परत करावी. हा लढा केवळ पैशांसाठी नसून कठीण काळात दिलेल्या सहकार्याच्या बदल्यात न्यायासाठी आहे. लाभार्थी आणि या निर्णयाची सामाजिक व्याप्ती. या 18 महिन्यांच्या एरियरचा विषय केवळ काही हजार लोकांशी संबंधित नाही, तर याचा थेट परिणाम देशातील 47 लाखांहून अधिक कार्यरत केंद्रीय कर्मचारी आणि साधारणपणे 65 ते 68 लाख पेन्शनधारकांवर होणार आहे. यामध्ये भारतीय रेल्वेचे कर्मचारी, लष्करी जवान, टपाल विभागाचे कर्मचारी, केंद्रीय सचिवालय आणि विविध मंत्रालयांतील कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. विशेषतः यातील पेन्शनधारकांसाठी ही रक्कम अत्यंत मोलाची आहे, कारण वाढत्या वयात वाढणारी वैद्यकीय बिले आणि रोजचा खर्च भागवण्यासाठी महागाई सवलत म्हणजे डीआर हाच त्यांचा एकमेव आधार असतो. अनेक पेन्शनधारक असे आहेत ज्यांच्याकडे उत्पन्नाचे दुसरे कोणतेही साधन नाही. जेव्हा हे 1 कोटीहून अधिक लाभार्थी त्यांच्या कुटुंबासह विचारात घेतले जातात, तेव्हा या निर्णयाचा प्रभाव देशातील कमीत कमी 5 ते 6 कोटी जनतेवर पडणार आहे. ही थकबाकी मिळाल्यास सामान्य मध्यमवर्गीय कुटुंबांची आर्थिक स्थिती सुधारेल आणि बाजारपेठेतही मोठी रोख सुलभता येईल, ज्यामुळे अर्थव्यवस्थेला आणखी गती मिळू शकेल. डीए पर्सेंटेजमधील तांत्रिक फरक आणि गणिताची गुंतागुंत. या 18 महिन्यांच्या काळात महागाई भत्ता गोठवला गेला असला तरी महागाईची आकडेवारी वाढतच होती. त्या काळातील तीन महत्त्वाचे टप्पे खालीलप्रमाणे होते. 1 जानेवारी 2020ची 4% वाढ, 1 जुलै 2020ची 3% वाढ आणि 1 जानेवारी 2021ची 4% वाढ. अशा प्रकारे एकूण 11% वाढ अपेक्षित होती. 1 जुलै 2021ला जेव्हा महागाई भत्ता पुन्हा सुरू झाला, तेव्हा थेट 17 टक्क्यांवरून तो 28% करण्यात आला. मात्र सरकारने स्पष्ट केले की मागील 18 महिन्यांची थकबाकी म्हणजे एरियर्स दिले जाणार नाहीत. याचा तांत्रिक अर्थ असा की कर्मचाऱ्यांना 1 जुलै 2021 पासून वाढीव पगार तर मिळाला, पण जानेवारी 2020 ते जून 2021 या 18 महिन्यांच्या काळात जे 11 टक्क्यांचे नुकसान झाले ते कधीच भरून निघाले नाही. प्रत्येक महिन्याच्या मूळ वेतनावर ही 11% रक्कम मोजली तर ती एक मोठी रक्कम बनते. कर्मचारी संघटनांचा हाच दावा आहे की महागाई वाढली होती हे सरकारने मान्य केले आहे, मग त्या काळातील वाढीव पैसा का नाकारला जात आहे? या 11 टक्क्यांचा फरक मिळवण्यासाठीच आता तांत्रिक आणि कायदेशीर लढा दिला जात आहे.
लाखांमध्ये मिळणारी संभाव्य थकबाकी आणि आर्थिक गणित. एरियरची रक्कम ही सरसगट सर्वांना सारखी मिळत नाही, तर ती प्रत्येक कर्मचाऱ्याच्या पे लेवल आणि मूळ वेतनावर आधारित असते. सातव्या वेतन आयोगाच्या पे मॅट्रिक्सनुसार लेवल 1चे कर्मचाऱ्यांचा किमान मूळ वेतन 18,000 रुपये आहे. त्यांच्यासाठी ही 18 महिन्यांची थकबाकी साधारणपणे 11,000 ते 37,000 रुपयांच्या दरम्यान असू शकते. मात्र मध्यमवर्गीय कर्मचारी, ज्यांचा मूळ वेतन 50,000 ते 80,000च्या दरम्यान आहे, त्यांना 50,000 ते 1 लाख रुपयांपर्यंतचा एरियर मिळू शकतो. उच्च श्रेणीचे अधिकारी, म्हणजे लेवल 13 किंवा 14चे, ज्यांचा मूळ वेतन 1.5 लाखांच्या वर आहे, त्यांना तर 2 लाख रुपयांहून अधिकची एकरकमी रक्कम मिळू शकते. पेन्शनधारकांच्या बाबतीत ही रक्कम त्यांच्या पेन्शनच्या प्रमाणात असेल. अनेक कर्मचाऱ्यांनी या संभाव्य रकमेचे आधीच नियोजन केले आहे. कुणाला गृहकर्जाचा हप्ता फेडायचा आहे, तर कुणाला मुलांच्या लग्नासाठी किंवा शिक्षणासाठी ही रक्कम वापरायची आहे. ही रक्कम कर्मचाऱ्यांच्या बचतीचा एक महत्त्वाचा भाग मानली जात आहे. सर्वोच्च न्यायालयातील ऐतिहासिक लढा आणि कायदेशीर अधिकार. सरकारने सुरुवातीला आर्थिक अडचणींचे कारण देऊन एरियर देण्यास नकार दिला होता. त्यानंतर कर्मचारी संघटनांनी सर्वोच्च न्यायालयाचे दार ठोठावले. 28 ऑक्टोबरला झालेली सुनावणी या दृष्टीने अत्यंत निर्णायक ठरली. कर्मचाऱ्यांच्या वकिलांनी न्यायालयासमोर ठामपणे मांडले की वेतन आणि पेन्शन ही सरकारची मेहरबानी नसून तो संविधानाच्या कलम 300 ए अंतर्गत मालमत्तेचा अधिकार आहे. यापूर्वीच्या निकालांमध्येही न्यायालयाने म्हटले आहे की केवळ सरकारी आदेशाने कर्मचाऱ्यांचे हक्क हिरावून घेता येत नाहीत. सर्वोच्च न्यायालयाने या विषयावर केंद्र सरकारला आपली भूमिका स्पष्ट करण्यास सांगितले आहे. जर न्यायालयाने कर्मचाऱ्यांच्या बाजूने निकाल दिला, तर सरकारला केवळ 18 महिन्यांचा एरियरच नाही, तर त्यावर विलंब शुल्क म्हणून व्याजही द्यावे लागू शकते. हा कायदेशीर लढा आता अशा टप्प्यावर आहे जिथे कोट्यावधी लोकांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत आणि कोर्टाचा एक आदेश सरकारची तिजोरी उघडण्यास भाग पाडू शकतो. 2025 मधील सकारात्मक घोषणा आणि संभाव्य प्रक्रिया. 2025 हे वर्ष केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी महासौगात घेऊन येणारे वर्ष ठरू शकते. राजकीय विश्लेषकांच्या मते, येणाऱ्या काळातील महत्त्वाच्या निवडणुका आणि कर्मचारी संघटनांचा वाढता दबाव पाहता सरकार या 18 महिन्यांच्या एरियरवर मोठी घोषणा करण्याची दाट शक्यता आहे. आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेसोबतच एरियरचा प्रश्न मार्गी लावणे हा सरकारचा मास्टर स्ट्रोक असू शकतो. ही रक्कम देण्याची प्रक्रिया अत्यंत सोपी आणि पारदर्शक असेल. एकदा का केंद्रीय मंत्रिमंडळाने याला मंजुरी दिली की अर्थ विभागाकडून ऑफिशियल मेमोरँडम जारी होईल. त्यानंतर PFMS सिस्टममार्फे ही रक्कम थेट कर्मचाऱ्यांच्या सॅलरी अकाउंटमध्ये जमा होईल. यामध्ये कोणतीही कागदपत्रांची पूर्तता कर्मचाऱ्यांना स्वतः करावी लागणार नाही, तर विभागाचे लेखा विभाग म्हणजे DDO आपोआप याची गणना करून पैसे जमा करतील. ही रक्कम 2025च्या उत्तरार्धात किंवा सणासुदीच्या काळात मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे, ज्यामुळे कर्मचाऱ्यांच्या जीवनात मोठी आनंदाची लाट येईल.
तर सन्माननीय सहकाऱ्यांनो, 18 महिन्यांचा हा DA arrear केवळ एक आकडा नसून तो तुमच्या कष्टाचा आणि हक्काचा पैसा आहे. कोरोनाच्या कठीण काळात तुम्ही देशासाठी दिलेले योगदान अमूल्य आहे आणि आता त्याची परतफेड होण्याची वेळ आली आहे. सरकार आणि सर्वोच्च न्यायालयाच्या हालचाली पाहता 2025 हे वर्ष तुमच्यासाठी आनंदाची बातमी घेऊन येईल यात शंका नाही. आमची ही मोहीम जोपर्यंत प्रत्येक कर्मचाऱ्याला आणि पेन्शनधारकाला त्याचा हक्काचा एरियर मिळत नाही, तोपर्यंत अशीच सुरू राहील. आता तुमची पाळी आहे. तुम्हाला काय वाटते? सरकारने हा एरियर व्याजासह द्यायला हवा का? तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जय हिंद लिहायला विसरू नका. 2. हा व्हिडिओ आपल्या सर्व कर्मचारी बांधवांना आणि पेन्शनर ग्रुपमध्ये शेअर करा, जेणेकरून हा आवाज सरकारपर्यंत पोहोचेल. 3. अशाच नवनवीन आणि अधिकृत अपडेटसाठी आपल्या बाकी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.